या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर.
नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं.
हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford.
Hit and run कायद्याबाबत चर्चेतून मार्ग निघेल, नितेश राणे यांची स्पष्टोक्ती. टँकर चालकांचा संप, पेट्रोलसाठी रांगा आणि भांडूपमध्ये बसून सोम्यागोम्यांनी जागा वाटपाच्या गोष्टी करू नयेत, नितेश राणेंचं टीकास्त्र.
हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford.
आता पाहूया सविस्तर बातम्या.
Satilkar builders and डेव्हलपर्सची धमाका ऑफर. आता बंगलो खरेदी करा तोही फ्लॅटच्या दरात. कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर हुंबरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा. अधिक माहितीसाठी संपर्क साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 9420739418 आणि 8605741030.
कणकवली पेट्रोल पंपावरती इंधन भरण्यासाठी गर्दी पाहायला मिळते. कणकवलीतून याचा आढावा घेतलाय आमचे कणकवली करस्पॉन्डंट उमेश बुचडे यांनी.
सिंधुदुर्गात पेट्रोलचा तुटवडा आहे. आपण पाहत आहोत की कणकवलीमध्ये काल रात्रीपासून पेट्रोल पंपावर पेट्रोल नाही आहे. कणकवली शहरामध्ये असणारा जो पेट्रोल पंप आहे त्याच्यावर पेट्रोल संपला आहे. तसेच पोलीस स्थानक आचरा रोडचा जो पोलिसांचा पेट्रोल पंप आहे त्याच्यावर देखील पेट्रोल संप आहे. आणि आता काही रात्री जो एक टँकर आला होता आणि तो टँकर या वागदे येथील पेट्रोल पंपावर आला होता, नाईक पेट्रोल पंपावर. आणि तिथे थोडासा प्रमाण पेट्रोलचा साठा उपलब्ध आहे म्हणून वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. आपण दुचाकी वाहनांच्या किती मोठ्या रांगा लागल्या आहेत आपण पाहत आहोत. तसेच चारचाकी वाहनं देखील आहेत, ट्रान्सपोर्टची वाहनं देखील आहेत आणि हे पेट्रोल भरण्यासाठी रांगा लावलेल्या आहेत. एकंदरीत ही परिस्थिती कालपासून सुरू आहे, कारण तो जाहीर केल्यामुळे आता हा पेट्रोल पंपाचा साठा कमी पडतो आहे. कारण ट्रान्सपोर्टच्या ज्या पेट्रोल पंप भरून ज्या गाड्या येतात त्याच गाड्या सिंधुदुर्गात येण्यासाठी बंद झालेल्या असल्यामुळे हे तुटवडा भासतोय आणि त्यामुळे एकंदरीत सर्वच जण पेट्रोल जिथे मिळेल तिथे पेट्रोल भरण्यासाठी धावाधाव करत आहेत. एकंदरीत प्रशासनाने देखील खबरदारी घेतलेली आहे की जो साठा आहे तो मुबलक उपलब्ध व्हावा आहे, तो साठा कशा पद्धतीने सगळ्यांना मिळेल याच्या पद्धतीने नियोजन सुरू आहे. पण एकंदरीत कणकवलीत पाहिलं तर काही प्रमाणात पेट्रोलचा तुटवडा भासतो आणि त्यामुळे वाहनांच्या रांगा लागलेल्या आपल्याला एकंदरीत आज दिसत आहे. आज जर असाच जर ट्रान्सपोर्टवाल्यांचा संप सुरू राहिला तर भविष्यात मोठी पेट्रोलची समस्या म्हणजे पेट्रोल तुटवडा भासण्याची शक्यता निर्माण झाली आहे. उमेश बुचडे, कोकणसाद live, Kankavli.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद LIVEचं युट्यूब चॅनल.
नमस्कार महाराष्ट्र. सध्या लग्नाचा सीझन जोरदार चालू आहे. मग त्यासाठी आपल्याला खरेदी करायची असती साड्यांची. मग अशा साड्यांच्या खरेदी करण्यासाठी सिलाई वर्ल्डनी आणली आहे एक सुपर डुपर ऑफर, गुरुपुष्यामृत शुभलाभ ऑफर. या ऑफरमध्ये 1 रुपयात 2 साड्या खरेदी करा, तेही एका साडीच्या खरेदीवर. मग ही ऑफर तुम्हाला मिळणार आहे one piece, kurtis, gown, leggings, jeggings या सर्वावर ही ऑफर सुरू आहे. या संधीचा लाभ घेण्यासाठी तुम्ही भेट द्या सिलाई वर्ल्ड कोल्हापूरला, लेन नंबर 4, राजारामपुरी, कोल्हापूर.
कणकवली वरवडे येथे ग्रामदैवत श्रीदेव भैरवनाथाचा जत्रोत्सव आज मंगळवारी होणार आहे. जत्रोत्सवानिमित्त मंदिर परिसर आकर्षक विद्युत रोषणाईने सजला आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील वरवडे गाव हे गावची जत्रा होत आहे. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी या जत्रेचा उत्सव होत सालाबादप्रमाणे होत आहे. वरवडे गाव हे केंद्रीय मंत्री राणेसाहेबांचं गाव असल्यामुळे ह्या गावातील सर्व सुविधा हे राणेसाहेबांच्या माध्यमातून केल्या गेलेल्या आहेत. वरवडे गावामध्ये आज राणेसाहेबांच्या माध्यमातून 2 इंग्लिश मीडियम आणि वरवडे प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच ह्या गावातील जे रोड आहेत ते दर्जेदारप्रमाणे केले गेलेले आहेत. ज्या सुविधा आज वरवडे गावामध्ये झालेल्या आहेत त्या सर्व राणेसाहेबांच्या माध्यमातून केल्या गेलेल्या आहेत. दरवर्षीप्रमाणे ही जत्रा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक वरवडे गावातील नावाजलेली जत्रा म्हणून ओळखली जाते. आणि वरवडे भैरवनाथ मंदिर हे मंदिर देवस्थान हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नवसाला पावणारा देव म्हणून ओळखला जातो. ह्या जत्रेसाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील म्हणा किंवा म्हणजे महाराष्ट्रातील म्हणा, गोव्यातून म्हणा आणि मुंबईतील सर्व भाविक ह्या जत्रेसाठी येत असतात. आणि दरवर्षीप्रमाणे या जत्रेला येऊन आपले जी काही आपले नवस असतात, गाराणी असतात, ती येऊन घालत असतात, त्यावर नवस फेडत असतात. सकाळी 7 वाजता मंदिरामध्ये वरवडे भैरवनाथ लिंगेश्वर दिर्बादेवी 2-3 मंदिर आहेत. तिन्ही मंदिरामध्ये 7 वाजता पूजन होईल. त्याच्यानंतर 11 वाजता ओटी भरण्याचा कार्यक्रम होईल. ते संध्याकाळी 7पर्यंत होईल आणि 7 नंतर देव प्रदक्षिणा घालून पालखी निघेल. सर्व जे गावातील मानकरी असतील, जे आहेत ते सर्व या ठिकाणी उपस्थित राहून देवाची पालखी निघली जाते आणि सर्व ठिकाणी फिरवली जाते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद LIVEचं YouTube channel. Ayurveda चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, MD panchakarma, Ayurveda चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क 9850827442 आणि 9764808592. वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत.
सावंतवाडीतही काही पेट्रोल पंपावरती पेट्रोल मिळत नसल्याचं चित्र पाहायला मिळतंय. याचा आढावा घेतलाय आमचे पॉलिटिकल ब्युरो भरत केसरकर यांनी.
नवीन वर्षामध्ये पेट्रोल टंचाईचा मोठा फटका जो आहे हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ग्राहकांना बसताना पाहायला मिळतोय. पेट्रोल टंचाईमुळे लांबच्या लांब रांगा लागलेल्या पाहायला मिळतात. सावंतवाडीमध्ये पेट्रोल पंपची स्थिती मी दाखवू इच्छितो. खरं तर 1 जानेवारी 2024 नवीन वर्ष सुरू झालं. दरवाडीमध्ये 2023मध्ये जे कंबरडं मोडलेलं होतं ग्राहकांचं, यानंतर पेट्रोल टंचाई आहे. आपण थेट जातोय, काही ग्राहक आहेत. तुम्ही रांगेत आहात, काय स्थिती आहे, काय पेट्रोल पंप मालकांकडून माहिती मिळते,
काय नाही, आता पेट्रोलला गर्दी आहे.
काय कारण सांगितलं जात आहे,
कारण कोणी काय सांगितलं नाही.
किती वेळ उभे आहात तुम्ही?
झाले 10-15 मिनटं.
पेट्रोल टंचाई कशामुळे, काय त्याची माहिती येते का?
काय माहिती.
परंतु अफवा पसरल्या जातात की पेट्रोल उद्यापासून मिळणार नाही आणि स्ट्राईक आहे. काय तुमच्या समोर येते? कन्फ्युजन आहे सगळं. या रांगा सगळ्या ज्या आहेत त्या रांगा मी दाखवू इच्छितो. सावंतवाडीतील हा जो पेट्रोल पंप आहे, या पेट्रोल पंपावर गर्दी, कारण 2 पेट्रोल पंपावर पेट्रोलच उपलब्ध नाही असं सांगितलं आहे. स्ट्राईक आहे, एकीकडे स्ट्राईक असल्याचं सांगितलं तर दुसरीकडे जे कारण समोर येतंय, पेट्रोल आणि डिझेलचे दर हे कमी होणार होते, मात्र हे यामुळे जे पेट्रोल पंप मालक आहे याने 2 ते 3 दिवस पेट्रोल खरेदी केलं नाही. त्यांना अपेक्षा होती दर उतरल्यामुळे, दरात घसरण झाल्यामुळे त्यांनी हे खरेदी केलं नाही आणि प्रत्यक्षात असं काही झालं नाही. त्यामुळे आता जी अपडेट येते, पेट्रोल आणि डिझेलचे दर उतरले नाहीत, त्यामुळे पेट्रोलचा जो साठा आहे 2-3 दिवस खरेदी न केल्यामुळे तो साठा संपलेला आहे आणि त्यामुळे कृत्रिम पेट्रोल टंचाई जी आहे सावंतवाडीकरांना त्याचे हाल भोगावे लागतात. उद्या पेट्रोल प्रत्यक्षात येईल आणि लोकांमध्ये एक दुगदुग आहे, पेट्रोलच उद्या नाही मिळालं अशा अफवा पसरल्या जातात की उद्या पेट्रोल मिळणार नाही, डिझेल मिळणार नाही. त्यामुळे लोकांमध्ये संभ्रमावस्था आहे. प्रशासन जे आहे सुस्त आहे. नवीन वर्षामध्ये पेट्रोल टंचाईचा सामना सावंतवाडीकरांना पाहायला मिळतो. कॅमेरामन विधानसभा भरत केसरकर, Kokansad live, Sawantwadi.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं YouTube channel. Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Hit and run कायद्याबाबत कोणी नाराज असेल तर चर्चेतून मार्ग निघेल असं मत नितेश राणे यांनी व्यक्त केलं आहे.
हिट अँड रन कायद्यामध्ये काही बदल केल्यामुळे कायद्याच्या संदर्भात काही लोकांचे आक्षेप असू शकतात आणि त्याबद्दल आमचं केंद्र सरकार निश्चित पद्धतीने विचारही करेल. पण फक्त 2022 वर्षाचे आकडे बघितले तर 47,000 लोक या हिट अँड रनमुळे त्यांनी आपला जीव गमावलेला आहे. या सगळ्याबद्दल केंद्र सरकार म्हणून त्या दिशेने काही विचार होत असेल तर त्यामुळे संजय राजाराम राऊत सारख्या लोकांनी सरकारवर टीका करायचं काय कारण नाही. शेवटी लोकांचा जीव वाचवणं हे आमच्या केंद्र सरकारची प्राथमिकता आहे. पण त्याबद्दल काही मतामतांतर असू शकतात, त्याबद्दल आमचं केंद्र सरकार निश्चित पद्धतीने विचार करेल आणि आंदोलनांची पण दखल घेईल. पण ह्या निमित्ताने राज्य सरकारवर टीका करणारा हा संजय राजाराम राऊत थोडं तरी त्याच्या मालकाच्या मुलाच्या कारनाम्याकडे बघितलं असतं ना, तर मग हिट अँड रन बद्दल बोलण्याची हिंमत पण झाली नसती. आता कितींदा कुठे कुठे हिट झालाय आणि कुठून कुठून रन झालाय तुझा मालकाचा मुलगा, ह्याची आता यादी दाखवायला गेलो तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही फिरू पण शकणार नाही. त्या दिशा सालियन मर्डर केसमध्ये कोणी बॉडी कुठे टाकली आणि कसं तिथून पळून गेले हे आता पोलीस चौकशीत बाहेर येणारच आहे. म्हणून हिट अँड रनच्या वर बोलण्याचा नैतिक अधिकार संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकाला नाहीच आहे, हे मी ठणकावून सांगेन.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं YouTube channel.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा.
ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
भांडूपमध्ये बसून सोम्यागोम्यांनी जागा वाटपाच्या गोष्टी करू नयेत अशी बोचरी टीका नितेश राणेंनी संजय राऊतांवरती केली आहे.
भांडूपमध्ये बसून सोम्या गोम्यानी महाविकास आघाडी आणि इंडी बैठकीच्या जागा वाटपाबद्दल बोलू नये. तुझी लायकी किती आहे हे तुझ्या मालकांना काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी खडसवलंय, ह्याची बातमी आमच्याकडे आहे. उद्धवजींना म्हणे स्ट्रिक्ट आदेश 10 जनपदच्या मातोश्रीवरून आले की संजय राजाराम राऊत तो थोबाड बंद करा, आणि म्हणून तंबी मिळाल्यानंतर एरंडेलसारखा चेहरा झालेला आहे. म्हणून जागा वाटपाच्या चर्चेच्या मोठ्या मोठ्या बाता करण्या अगोदर तुझ्या मालकाची थोडी काय इज्जत ठेवायची असेल तर सकाळचा थोबाड बंद कर आणि एकदाचाच घरी बस.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं युट्यूब चॅनल.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford.
Hit and run कायद्याबाबत चर्चेतून मार्ग निघेल, नितेश राणे यांची स्पष्टोक्ती. टँकर चालकांचा संप, पेट्रोलसाठी रांगा आणि भांडूपमध्ये बसून सोम्यागोम्यांनी जागा वाटपाच्या गोष्टी करू नयेत, नितेश राणेंचं टीकास्त्र.
हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford.
बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत रहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansad live. धन्यवाद.